इसको मारने के लिए बुलाया। से झगड़ा कौन करता है? हमेशा खिड़की का कांच कौन खोलता है? हमेशा कॉफी कौन पीता है? तूफान एक्सप्रेस में कौन काम करता है? किसका पापा मास्टर है? किसका पापा हमेशा गलती तनख्वाह खाता है? गोकुलधाम सोसाइटी का सारा काम किसका पापा करता है? कमेंट में बताओ। तारक मेहता का तारक टाइम सब्सक्राइब करो। हमेशा
कौशल. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. चला, आज आपण माघ पौर्णिमा, नव्याची पौर्णिमा याविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. लाईव्ह शेअर करा सर्वांनी. नव्याची पौर्णिमा म्हणजे माघ पौर्णिमा. माघ महिन्यातील जी पौर्णिमा येते तिला माघ पौर्णिमा असे म्हणतात. आता माघ पौर्णिमा ही आज संध्याकाळी चालू झालेली आहे सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी. म्हणजे आज मंगळवार आहे, अकरा तारीख, अकरा फेब्रुवारीला चालू झालेली आहे सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून. आता ज्यांच्या कोणाच्या घरामध्ये प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा घालण्याची पद्धत आहे, जे घालतात त्यांनी नक्कीच ह्या वेळेमध्ये, म्हणजे आता जो प्रदोष काळ चालू आहे साडेआठ पर्यंतचा होता तो झाला, ह्या वेळेत तुम्ही घालू शकला असता सत्यनारायणाची पूजा, सत्यनारायणाची कथा. उद्या दिवसभर पौर्णिमा आहे, ती संध्याकाळी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांना काहीतरी संपणार आहे. दिवसभर आपण देवांची उपासना, सेवा वगैरे करायची आहे. आता सर्वांनाच ठाऊक आहे, पौर्णिमा म्हटलं की विशेष करून भगवान महादेव, गणपती बाप्पा आणि माता महालक्ष्मी आणि त्यांच्या बरोबरच विष्णू भगवानांची सेवा अधिक प्रमाणात केली जाते. आता माता महालक्ष्मीची सेवा फक्त आपण एकटीनेच करायची असं नाही. माता महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी भगवान विष्णूंची सेवा करणे देखील तितकेच गरजेचे असते. बघा, आता ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते आणि हे जर महालक्ष्मी पाहते तर महालक्ष्मी स्वतः आपल्या घरामध्ये स्थिर प्रमाणात राहते. आता महालक्ष्मी जर आपल्या घरात स्थिर प्रमाणात राहणार असेल तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडीअडचणी, कोणत्याही प्रकारचं पैशांसंदर्भात काही प्रॉब्लेम्स, फायनान्शियल प्रॉब्लेम्स आपल्याकडे कधीही येत नाही. म्हणून आपण कितीही फक्त महालक्ष्मीची सेवा केली आणि भगवान विष्णूंना आपण जर नामस्मरणात देखील घेतलं नाही तर महालक्ष्मीची सेवा ही आपल्याला फलश्रुती देणारी ठरत नाही. आता उद्या नव्याची पौर्णिमा देखील आहे. मुख्यत्वे करून नव्याची पौर्णिमेच्या वेळेला जे शेतकरी बंधू आहेत ते त्यांच्या शेतामध्ये पिकवलेले जे काही अन्न असतं त्याची उद्या ते अगदी पंचोपचारी पूजन करतात. मुख्यत्वे करून जे पश्चिम महाराष्ट्र आहे ह्या भागामध्ये प्रत्येक शेतामध्ये पूजा घातली जाते, पूजा केली जाते, शेतीची पिकांची पूजा केली जाते आणि त्या ठिकाणी गोडाचा नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य हा मुख्यत्वे करून दाखवला जातो. आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावोगावी वेगवेगळी पद्धत असते. आता तुमच्या इकडे तुमच्या ठिकाणाची जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही नव्याची पौर्णिमा साजरी करायची आहे. नव्याची पौर्णिमा नवान्न पौर्णिमा देखील ह्याला म्हणतात. तर नवान्न पौर्णिमा म्हणजे काय, तर आपल्याला आज संध्याकाळी पुरणाचा आपल्याला स्वयंपाक करायचा असतो, गोड पुरणपोळीचा. आणि प्रत्येकी नऊ पोळी आपल्याला एका सुपावर घ्यायची असते. आता सूप म्हणजे जे आपण गहू वगैरे साफ करतो ना सूप, त्याला सूप, त्या सुपावरती नऊ आपल्याला पुरणपोळ्या घ्यायच्या होत्या आणि त्याच्यावरती आपण जे काही पुरणपोळीचा स्वयंपाक करतो म्हणजे भात, दही, आमटी, कुरवड्या, भजी हे सर्व काही प्रत्येकी नऊ नऊ एक एका पोळीवरती आपल्याला ठेवायची आहे. आणि नऊ आपल्याला कणकेचे दिवे बनवायचे असतात. आता कणकेचे दिवे बनवताना ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. एरवी आपण कणकेचे दिवे बनवताना त्याच्यामध्ये मीठ घालत नाही, परंतु आताचे जे कणकेचे दिवे आपण बनवणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर अगदी चिमूटभर अशी मीठ घालायचं आहे.
हे कणकेचे दिवे पण आपल्याला नऊ तयार करायचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला मोहरीचे तेल वापरायचं आहे आणि हा त्याच्यावरती आपल्याला मोहरीचे तेल वापरून झाल्यावरती प्रत्येकी नऊ विड्याची पानं, ज्याला नागवेलीची पानं असे म्हणतात, ती पानं देखील आपल्याला त्या सुपामध्ये ठेवायचं आहे. प्रत्येक पानांवरती आपल्याला एक रुपया किंवा दोन रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. हळद कुंकू अर्पण करायची आहे. एक एक अखंड अशी सुपारी त्याच्यावर ठेवायची आहे आणि प्रत्येकी दोन दोन लवंगा पूर्ण पानांवरती ठेवायचं आहे. आणि हे सर्व सूप आपण आपल्या अंगणामध्ये घेऊन जायचं आहे. आपण जे सुपामध्ये सर्व काही जे जिन्नस घेतलेला आहे ते आपल्याला सर्वात प्रथम चंद्रदेवाला जलअर्घ द्यायचा आहे. ज्या ज्याप्रमाणे आपण सूर्यांना जलअर्घ देतो त्याप्रमाणे आपण सूर्य जल चंद्रदेवांना देखील जलअर्घ द्यायचा आहे. आता जलअर्घ्य देताना पाण्यामध्ये तांब्याचाच तांबा म्हणजे कॉपरचा तांब्या आपल्याला वापरायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हळद कुंकू अक्षता त्याच्यामध्ये पाण्यामध्ये घालायचं आहे आणि ते जलअर्घ आपण चंद्रदेवांना बोलाय द्यायचं आहे. चंद्र अर्घ देताना चंद्रदेवाला ओम चम चंद्रमस्य नमः आपल्याला हे म्हणायचं आहे. तुम्ही ही प्रक्रिया अगदी रात्री बारा वाजेपर्यंत केली तरी देखील चालणारी आहे, कारण पौर्णिमा ही आज संध्याकाळी चालू झालेली आहे. आता ज्यांना कोणाला हे माहीत नव्हतं तर त्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, हे लाईव्ह पाहिल्यानंतर तुम्ही केली तरी देखील हरकत नाही, तुम्हाला याचे फळ देखील छान लाभदायकच मिळणारे आहे. चंद्रदेव आपल्यावरती जर प्रसन्न झाले तर आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रकारचे जे काही अडीअडचणी आहेत ते सर्व काही निघून जातात. चंद्रदेवांमुळे जी आपल्या मनाची स्थिती असते वर खाली जी होते, आपल्या एक म्हणजे आपलं एकनिष्ठ मन राहत नाही, चंचल मन राहतं, तर त्यांची आपल्यावर जर कृपा झाली तर आपलं मन हे एकनिष्ठ राहतं. आपल्याला जो काही डिसिजन घ्यायचा आहे त्याच्यामध्ये आपण फोकस एका निष्ठेने आपण घेऊ शकतो. म्हणून आपल्याला ह्यावेळी म्हणजे चंद्रदेवांना अर्घ द्यायचा आहे आणि त्या सुपाने आपण त्या सुपामध्ये प्रत्येकी नऊ नऊ असे पुरणाचे नैवेद्य घेतलेले होते ते कणकेचे दिवे हे सर्व घेऊन चंद्रदेवांना तिकडे आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या सुपाने नऊ वेळा चंद्रदेवाला आपल्याला औक्षण करायचं आहे. औक्षण पण आपल्याला नऊ वेळाच करायचं आहे. ह्याला म्हणतात नव्याची पौर्णिमा. आणि ही नव्याची पौर्णिमा ही आपल्याला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू झालेली आहे. ह्या काळामध्ये तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत ही सेवा नक्कीच करू शकता. Which country are you from? I am from Mumbai, India. नक्कीच तुम्हाला जे मी सांगितलेलं आहे ती माहिती अगदी म्हणजे प्रभावीशाली अशी जो हा उपाय आहे नक्की सर्वांनी करा. नव्याच्या पौर्णिमेला चंद्रदेवांना हा वेळ समर्पित असतो आणि चंद्रदेवांचा आपल्याला नक्कीच कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी ही सेवा आपल्याला नक्कीच करायची आहे.
आता बघा, हे चंद्रदेवाला आपण जे औक्षण करतो आणि जे ते कणकेचे दिवे आपण लावलेले आहेत, जर आपल्या घरामध्ये अविवाहित मुली असतील म्हणजे कुमारिका मुली असतील तर त्या मुलींना हे आपले जे दिवे लावलेले आहेत ते दिवे त्यांना बघून द्यायचे नाही. ते दिवे स्वतः जोपर्यंत विझत नाही, शांत होत नाही तोपर्यंत ते दिवे त्या मुलींना बघून देऊ नका. त्याचप्रमाणे आपण जे औक्षण केलेलं नैवेद्य होतं ते सुपामध्ये ते तुम्ही प्रत्येक कुटुंबामध्ये सगळ्या व्यक्तींनी खायचे आहे, परंतु ज्या कुमारिका आहेत, अविवाहित मुली तुमच्या घरामध्ये आहेत त्यांना हे नैवेद्य द्यायचं नाही. बाकी तुम्ही सगळ्यांनी हे ग्रहण करू शकता. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी ग्रहण करा, प्रसाद म्हणून तो खायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे ती उद्या सकाळी आपलं छान आंघोळ वगैरे झाल्यानंतर भगवान विष्णूंची, माता महालक्ष्मीची, गणपती बाप्पांची. आता गणपती बाप्पांची का, तर उद्या बुधवार देखील आहे. बुधवार ही बुद्धीच्या देवतेचा वार आहे बुधचा. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, म्हणून गणपती बाप्पाची पण आपल्याला विशेष अशी सेवा करायची आहे. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, चिडचिडपणा करत असतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल तर ह्यावेळी देखील गणपती बाप्पांना त्यांच्याकडून गणपती बाप्पांसाठी अथर्वशीर्षाचं पठण करून घ्यायचं आहे. त्यांना पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही त्यांना तुमच्या बाजूला बसवून घ्या, तुम्ही मोठ्याने बोला, त्यांच्या कानावरती ते अथर्वशीर्षाचे बोल पडले पाहिजेत. अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या जवळपास जर गणपती बाप्पाचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये तुमच्या मुलांना घेऊन जा आणि तिकडे तुम्ही त्या मुलांकडून म्हणजे तुमच्या मुलाकडून किंवा मुलीकडून किंवा मुलीकडून तुम्ही तिथे गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जास्वंद आणि एकवीस दुर्वांची जुडी घेऊन जायचं आहे. सोबतीला पाच मोतीचुराचे लाडू किंवा मोदकाचा नैवेद्य घेऊन जायचा आहे आणि गणपती चरणी, गणपती बाप्पाच्या चरणी आपल्याला ते नैवेद्य दाखवायचे आहे, अर्पण करायचं आहे. आणि दुर्वाची जुडी ही मात्र गणपतीच्या मस्तकावरती म्हणजे त्यांच्या भाळी आपल्याला लावायची आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पाची सेवा आपण करायची आहे. दुसरं आहे ते महादेवांची. उद्याच्या दिवशी महादेवांच्या शिवालयामध्ये जायचं आहे, महादेवाच्या मंदिरात जायचं आहे, आवर्जून सर्वांनी जायचं आहे, कारण उद्याची पौर्णिमा ही अत्यंत महत्वाची पौर्णिमा ठरलेली आहे. उद्या आपल्याला महाशिव महाशिव मंदिरात जाऊन महादेवाच्या शिवालयात गेल्यावरती दूध, कच्चे दूध आपल्याला घरातूनच घेऊन जायचं आहे आणि ह्या दुधामध्ये आपल्याला पाच बत्ताशे घालायचे आहेत. आता बत्ताशे हे सर्वांनाच ठाऊक आहे, बत्ताशे काय प्रकार आहे. दुधामध्ये बत्ताशे घालायचे आहे आणि ते आपण पिंडीवरती अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जी काही आजारपणा आहे, जे काही रोगराई आहे, जे काही म्हणजे शत्रू, गुप्त शत्रू वगैरे तुम्हाला त्रास देत आहे, ते सर्व काही तुमचं ह्या एका छोट्याशा सेवेमुळे, एका छोट्याशा उपायामुळे सर्व काही तुमचं निघून जाणार आहे. म्हणून आवर्जून आपण उद्याच्या दिवशी शिवालयात जायचं आहे आणि शिवपिंडीवरती दूध आणि पाच बत्तासे अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पाची, महादेवांची सेवा करून झाल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंची, माता महालक्ष्मीची सेवा देखील करायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती, फोटो असेल तुमच्या घरात तर त्याच्यावरती आपल्याला मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर आपण फुलाने पंचामृत त्यांच्यावरती शिंपडायचं आहे आणि फोटो स्वच्छ असा करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये जर भगवान विष्णूंची मूर्ती नाही, फोटो नाही तर काही हरकत नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्याच घरामध्ये बाळ गोपाळांची मूर्ती ही असतेच असते. बाळ गोपाळ म्हणजे आपले लल्ला कृष्ण भगवान. तर ह्या मूर्तीला देखील आपण नक्कीच अभिषेक करायचा आहे, त्यांची देखील पंचोपचारिक पूजा करायची आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला माता महालक्ष्मीची मूर्ती तर आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते, सर्वांच्याच घरात असते, तर त्या मूर्तीला देखील आपल्याला अभिषेक वगैरे करायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कोरडं करायचं आहे आणि एका लाल रंगाच्या वस्त्रावरती ह्या दोघांनाही तिथे विराजित करायचं आहे. विराजित करण्यापूर्वी थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत, त्याच्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर त्या दोघांना तिथे विराजित करायचं आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी भगवान विष्णूंना किंवा श्रीकृष्णांच्या मूर्तीवरती एकशे आठ तुळशीची पाने अर्पण करायची आहे, एकशे आठ तुळशीची पाने वाहायची आहे. आता आपल्याला हे वाहताना ओम तुळशी प्रियाय नमः, ओम तुळशी प्रियाय नमः. एक मिनिट, एक मिनिट बघ. ओम तुळशी प्रियाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणतच एकशे आठ वेळा ही पाने आपल्याला
मम्मी.
ही पाने आपल्याला श्रीकृष्णाच्या मूर्तीवरती, भगवान विष्णूच्या मूर्तीवरती अर्पण करायची आहे. ज्या प्रकारे भगवान विष्णूंना माता लक्ष्मी प्रिय आहे, त्याच प्रकारे तुळशी देखील प्रिय आहे आणि आपण तुळशी यांना अर्पण केली तर भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्यावरती देवपूजा करायच्या अगोदरच आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आता हळदीचं लेपन कसं करायचं आहे हे सर्वांनाच ठाऊक आहे. सकाळी लवकर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि नंतर आपण देवपूजा करायची आहे. हळदीचं लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये भगवान विष्णू प्रवेश करतात, कारण की हळद ही पिवळ्या रंगाची आहे आणि पिवळा रंग हे भगवान विष्णूंना आकर्षित करणारा आहे.
माता महालक्ष्मीची सेवा देखील आपल्याला अशा प्रकारेच करायची आहे. माता महालक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाचं नैवेद्य, पिवळ्या रंगाची मिठाई आणि आवर्जून आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य हा त्यांना आवर्जून दाखवायचा आहे. हे सर्व आपल्याला उपाय तर करायचेच आहे, परंतु आपल्याला एक सेवा देखील करायची आहे. आता उपाय केले आणि सेवा नाही केले तर असं करून चालत नाही. आपण जे काही उपाय केले आहेत त्याचा लाभ आपल्याला मिळायला हवाय, त्याचा फायदा आपल्याला व्हायला पाहिजे, म्हणून सेवा करायची आहे. तर आपल्याला श्री सुक्ताचं पठण आपल्याला एक वेळा करायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी सोळा वेळा करू शकता, परंतु कमीत कमी एक वेळा तरी आपल्याला श्री सुक्ताचं पठण नक्कीच करायचं आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंचं श्री गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र, तो आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे. लक्ष्मी माताचा गायत्री मंत्र आहे, तो आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे. आणि ज्या घरामध्ये लक्ष्मी माताचं पूजन केलं जातं त्या घरामध्ये कुबेर देवतांचं देखील पूजन करणे अनिवार्य ठरते. ज्याप्रमाणे माता लक्ष्मी ही धनाची संपत्तीची मालकीण आहे, त्याचबरोबर कुबेर देवता हे तिच्या धनाचे संपत्तीचे ट्रेजरर म्हणजे खजिनदार आहे. म्हणून तिकडे आपल्याला कुबेर देवांचे देखील पूजन करणे अत्यंत गरजेचं आहे. कुबेर महाराजांचं देखील कुबेर गायत्री मंत्र आहे, ते तुम्ही एक वेळा पठण करायचं आहे. हे सर्व गायत्री मंत्र तुम्हाला युट्यूब वरती इझिली अवेलेबल होऊन जाईल. युट्यूब वरती तुम्ही लावलात तरी देखील हरकत नाही, फक्त तुम्ही ऐकलात तरी देखील चालेल, परंतु ते ऐकताना देखील मन एकदम शांत करा. इकडे तिकडे मन विचलित होऊ देऊ नका. जी काही सेवा करताय एका ठिकाणी देवाऱ्याच्या समोर बसून आसन घालून बसा आणि ते तुम्ही चालू करा, ऑडिओ तुम्ही चालू करा आणि फक्त ऐका. त्याचप्रमाणे आपल्याला श्री स्वामी समर्थांची माळ देखील जपायची आहे. तुम्ही एक वेळा जपा, तीन वेळा जपा किंवा तुमचा तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढं तुम्ही त्यांचं नामस्मरण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सेवा वगैरे तर करायचीच आहे. बघा, आपण जी काही सेवा वगैरे करतो ती अगदी विश्वासाने श्रद्धेने करायची आहे आणि नक्कीच आपल्याला भगवान विष्णू आणि भगवान महादेव नक्कीच आपल्याला प्रसन्न होतात. उद्याचा हा दिवस फार असा शुभ असा दिवस आहे, म्हणून सर्वांनी ही सेवा आवर्जून करा. बघा, सर्वांचंच भलं व्हावं या उद्देशाने मी आता एवढ्या उशिरा लाईव्ह आलेली आहे, म्हणून तुम्ही सर्वांनी आवर्जून ही सेवा नक्की उद्याच्या दिवसांमध्ये नक्कीच करा. तुमच्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम आहे ते सर्व काही त्या प्रॉब्लेमचं निराकरण होईल आणि माता महालक्ष्मी देखील आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. आता ज्यांच्या घरामध्ये श्रीयंत्र आहे त्या श्रीयंत्रावर देखील आपल्याला कुंकू अर्चन उद्याच्या दिवशी करायचेच असतं. सर्वजण मंगळवार शुक्रवार करतच असतील घरामध्ये, त्यांना कोणाला जमत नाही, शक्य नाही मंगळवार शुक्रवार करणे, त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्रावरती कुंकू अर्चन म्हणजे कुंकू आणि अभिषेक करायचा आहे.
त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा ताक असतो, कुलदेवीची मूर्ती असते, तिचं देखील पंचोपचारी पूजन करायचं आहे आणि आपल्याला कुंकवाने अभिषेक मूर्तीवरती आपल्या कुलदेवीच्या मूर्तीवर पण आपल्याला घालायचा आहे, कुंकू अर्चन नक्कीच करायचं आहे. कारण आपण आपल्या कुलदेवीलाच आपण पूजणार नाही आणि आपण दुसऱ्याच सेवा करत बसलो तर त्या सेवेचं फळ आपल्याला पाहिजे तसं रिझल्ट आपल्याला मिळत नाही. म्हणून सर्वात प्रथम आपल्याला आपल्या कुलदेवीला प्रसन्न करायचं आहे, कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, कुलदेवीची पूजा नक्की आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे आपण सर्वांनीच उद्याच्या दिवशी माघ पौर्णिमा, नवान्न पौर्णिमा, नव्याच्या पौर्णिमेला हे सर्व सेवा उपाय सर्वांनी नक्कीच करा. चला आता शुभरात्री. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली. सर्वांना.